गाडी पूर्ण लोकल टाईप आहे. इथे थ्री सिटिंग आणि इथे सेकंड, म्हणजे थ्री बाय टूची सिटिंग पोझि पोझिशन आहेत या गाडीला. तर नमस्कार मंडळी, KOKANI MNAUS ANI BARACH KAHIच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, नुकताच श्रावण संपलेला आहे आणि आता सर्वांना चाहूल लागली आहे ती आपल्या गणपती बाप्पाच्या आगमनाची. आणि आता मुंबईतले लाखो चाकरमानी आहेत ते आता गावाकडे यायला निघतील, परंतु गा गावाला यायचं कसं हा त्यांच्यासमोर एक मोठा प्रश्न आहे. कारण ज्या आपल्या रेग्युलर ट्रेन चालतात KOKAN RAILWAYवरती, त्या ट्रेन तर एका मिनटामध्ये त्याचं रिझर्वेशन पूर्ण झालेलं आहे, फुल झालं आहे. आणि ज्या एस ट्या आहेत त्या पण बऱ्यापैकी फुल झालेल्या आहेत. तर जे आपले जवळ राहणारे चाकरमानी आहेत, म्हणजे माणगाव असू दे, खेड असू दे, चिपळूण असू दे, तिथे जर आपल्याला जायचं असेल तर आपल्याला लांबच्याच गाड्यांमध्ये बसायला लागतं आणि त्या गाड्यांची आपल्याला खूप गर्दी सहन करायला लागते. तर त्या गर्दीवरती पर्याय म्हणून मध्य रेल्वेने एक चांगली अशी आपल्यासाठी गाडी सोडलेली आहे. ती म्हणजे ही माझ्या बाजूला जी गाडी उभी आहे ती ही आहे दिवा चिपळूण मेमो सोडलेली आहे त्यांनी, म्हणजे ही लोकल टाईपच आहे आणि प्रत्येक स्टेशन ही गाडी घेत जाते. तर आता मी आहे खेडला, मी खेडवरनं हिला बोर्ड करतोय, मी जाणार आहे चिपळूणपर्यंत आणि बघणार आहोत आपण आता ही गाडी आतमध्ये कशी येते. लास्ट टाईम पण आपण या ट्रेनचा व्हिडिओ केलेला, तुम्ही बघितला असाल चॅनलवरती, तेव्हा पण आपण या गाडीला कव्हर केलेला. परंतु तेव्हा ही गाडी आहे ना ही संध्याकाळी सुटायची, म्हणजे संध्याकाळी सव्वा सातचा टायमिंग होता तिचा. परंतु यावेळेला काय चेंजेस केले माहीत नाही. प ही गाडी आहे ना आता सकाळी सुटते सव्वा सातला, सव्वा सातला दिव्यावरनं सुटते. खेडला हिचा टायमिंग आहे ना पावणे बाराचा टायमिंग आहे, अकरा सत्तेचाळीसचा. आणि चिपळूणला टायमिंग आहे हिचा, म्हणजे इकडनं अजून पाऊण तास झालं की आपण चिपळूणला ही गाडी जाते. आणि ही गाडी रिटर्नसुद्धा आहे आपल्याला परत जायला. मी टाईम टेबल व्हिडिओमध्ये टाकेलच. तर बघूया मग गाडी आतमधून कशी येते. ते बघा मित्रांनो, गाडी पूर्ण लोकल टाईप आहे. इथे थ्री सिटिंग आणि इथे सेकंड, म्हणजे थ्री बाय टूची सिटिंग पोझि पोझिशन आहेत या गाडीला. आणि खरंच खूप मस्त जागा आहे. आणि हे बघा जो डबा आहेत ना त्याच्यामध्ये जागा बघा केवढी येते. आणि हे जे डोअर आहेत ना ते पण खूप मोठे दिलेले आहेत, जेणेकरून जास्त लोकांना एका वेळेला चढता यावं, उतरता यावं. तर तुम्हाला ही उजवीकडे जी गाडी दिसते ती आहे C S M T to Madgaon मा one zero one zero three Mandvi express. तर या दोन्ही गाड्यांना ना खेडला क्रॉसिंगसाठी थांबवलं आहे. मे बी समोरून कुठली तरी गाडी येते आणि मला तरी वाटते पहिला मांडवीला सोडतील, त्यानंतर आपल्या या गाडीला सोडण्यात येईल. मला काय इकडून चिपळूणलाच जायचं आहे, एकच स्टेशन आहे फक्त, अजनी नावाचं स्टेशन आहे मध्ये.
तर ही गाडी खरंच खूप आपल्याला सोयीस्कर पडणार आहे, कारण गर्दी पण हिला मे बी कमीच असेल. तर हे बघा मित्रांनो, ही एवढी गाडी आहे आणि ही पूर्ण ना बारा डब्यांची गाडी आहे. आणि यातले जे चार चारचे सेट आहेत ना, म्हणजे हा पहिला डबा, दुसरा, तिसरा, चौथा, हे एकमेकांना बघा मधून जोडले गेलेले आहेत. म्हणजे असं नाही की हा वेगवेगळा डबा आहे, असे चार चार डबे आहेत ते जोडले गेलेले आहेत. आणि या गाडीचं एक विशेष बात म्हणजे ना, या गाडीमध्ये आहेत बाथरूम. ते बघा, म्हणजे जसे आपले नॉर्मल ट्रेनमध्ये दोन्ही साईडला असतात तसं इथे एका साईडला आहे बाथरूम. आणि हा आपलं नॉर्मलच आहे. आणि या साईडला अशी उभं राहायला जागा आहे इथे. आणि आता सध्या तरी ट्रेन खाली आहे, बघू शकता तुम्ही लांबपर्यंत कोणच बसलेलं नाही गाडीमध्ये. कारण मुख्य बात म्हणजे ही या ट्रेनबद्दल जास्त लोकांना माहीतच नाही आहे. आणि जेव जोपर्यंत आपल्याला माहीत पडतं तोपर्यंत या ट्रेनचा जो कालावधी आहे चालण्याचा तो संपलेला असतो. आणि ही ट्रेन आहे ना एक सप्टेंबर म्हणजे कालपासून सुरू झाली ही, आणि आता मी दोन सप्टेंबरला व्हिडिओ करतोय, ते अठरा सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. दिव्यावरणा चिपळूण आणि तशीच लगेच दुपारी निघणार चिपळूणवरना परत दिव्याला. तर मी मगाशी बोललो ना चार चार डबे अटॅच आहेत, तर ही ना मला वाटतं गाडी पूर्ण अटॅच आहे, म्हणजे सगळे डबे एकमेकांना लिंक आहेत. कारण मी आतमधनं बघतो तर मला पूर्ण शेवटच्या डब्यापर्यंत सगळं दिसतंय. आणि ही गाडी एवढी ऑन टाईम आहे ना, ही कट टू कट आहे ना सात पंधराला दिव्यावरून निघालेली आहे. आणि ना म्हणजे ही गाडी खेडपर्यंत आता एकदम ऑन टाईम होती, परंतु इथे हिला ना क्रॉसिंगला थांबवलं आहे. ते बघा मोजकेच माणसं आहेत, कारण ना जास्त लोकांना ही गाडी माहीतच नाही अजून सुद्धा तरी. कारण मला रेल्वेचं हेच कळत नाही, एवढ्या चांगल्या ट्रेन सोडता तुम्ही सोयीस्कर, परंतु ते लोकांपर्यंत पोचत नाही, लोकांना कळत नाही की ही ट्रेन सोडलेली आहे. आणि हे यावर्षी काहीच, या मागच्या वर्षी तरी मला बाहेरून कळलेलं की अशी ट्रेन सोडलेली आहे, पण यावेळेला आहे ना मला स्वतःहून सर्च करायला लागलं की यावेळेला चिपळूण मेमो सोडले आहे की नाही. मग तेच फक्त रेल्वेने एक या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून सर्व लोकांना हे कळेल की अशी अशी गाडी सोडलेली आहे, जेणेकरून या गाडीचा आपल्याला सर्वांना लाभ घेता येईल. कारण एवढी गाडी खाली जाते आणि बाकीच्या आपल्या ज्या डेलीच्या गाड्या आहेत त्या भरभरून जातात, मग या गोष्टीला अर्थ नाही. कारण गाड्या सोडल्याच ह्याच्यासाठी आहेत की आपली गर्दी आहे ती खूप कमी व्हावी म्हणून.
तर बघा मित्रांनो, मी मगाशी बोललेलं तसं ना जस्ट एक मालगाडीसाठी या दोन गाड्यांना थांबून ठेवलेलं मेन म्हणजे. आणि जशी मालगाडी पास झाली ना तशी सर्वात पहिली बाजूला आपली मांडवी उभी आहे ना तिला सोडलेलं आहे. तिची अनाउन्समेंट झालेली आहे की तिला आता सिग्नल दिला आहे आणि आपल्या गाडीला थांबून ठेवले. आणि या गाडीत बघा सीट बघा एकदम प्रशस्त आहेत. त्या साईडला थ्री बाय टूची सेटिंग बोललो मी त्याप्रमाणे. आणि दरवाजे पण ना हे जे प्रॉपर मोठे आहेत, जसे आपले मेल एक्सप्रेससारखे मोठे असतात तसे ह्याला दरवाजे आहेत मोठे. आणि ह्याची एक चांगली अजून एक बात म्हणजे ना ह्याला ना एक चार्जिंग प्लग आहे बघा, बघू शकता इथे. म्हणजे प्रत्येक सीटसाठी असं नाही पण एवढा जो एवढा कंपार्टमेंट आहे तर या कंपार्टमेंटला एका साईडला अशी दोन पोर्ट दिलेले आहे, म्हणजे इन केस एमर्जन्सीमध्ये आपल्याला चार्जिंग करता येईल. आणि हे बघा इथे एक म्हणजे एवढ्या कंपार्टमेंटमध्ये त्यांनी तीन चार्जिंग पोर्ट दिलेले आहेत. आणि एकदा जे इंडिकेटर तुम्हाला दिसत आहेत बघा तिकडे वरती, तिकडे यांनी ना ऑन टेस्ट ऑन टेस्ट लिहिलेलं आहे. कारण तिकडे मला एक रेल्वेचे कर्मचारी भेटले, त्यांना विचारलं मी की असं ऑन टेस्ट का लिहिलेलं आहे, तर ते बोलले की ही जी गाडी आहे ना ती भुसावळ डिव्हिजनची आहे. म्हणजे या गाडीच्या पुढे पण लिहिलेलं आहे लोहगड म्हणून, म्हणजे मे बी पुण्या साईडची असेल आणि तिकडनं ही गाडी इथे आणले म्हणून यामध्ये आपले जे स्टेशन्स आहेत त्यांची नावं अजून लोड केलेली नाहीत आणि ते बोलले ते करणार नाही नाहीत, कारण ही तात्पुरती ठेवलेली आहे गाडी फक्त गणेश गणेशोत्सवासाठी. पण जशी ही गाडी सोडलेली आहे ना तशी खरंच अजून एक गाडी अशी डेलीसाठी आपल्याला संध्याकाळी किंवा स सं संध्याकाळीच मे बी पाहिजे, कारण ना सकाळी ही जी गाडी ज्या टायमाला आहे ना त्या टायमाला आपल्याला आधीच सकाळी जनशताब्दी सुटते चिपळूणला जाण्यासाठी, तर त्यानंतर आपली दिवा सावंतवाडी सिंधुदुर्ग एक्सप्रेस आहे ती सुटते आणि त्यानंतर मांडवी सुटते. आणि त्याच्यामध्ये जी ही गाडी सुटली तर या गाडीचा काहीच उपयोग नाही, कारण एकत्र सकाळीच्या स्लॉटला आपल्याला चार चार गाड्या भेटत आहेत. तर ही गाडी जर संध्याकाळच्या टायमाला सोडली ना सातला वगैरे, कारण आपल्याकडे याला संध्याकाळच्या टायमाला कुठलीच गाडी नाही, डायरेक्ट आपल्याला रात्री मँगलोर एक्सप्रेस वगैरे त्या पण काय काय खेडला थांबत नाहीत अशा गाड्या आहेत काय काय, आणि नाहीतर डायरेक्ट आपल्या रात्री तुतारी आणि KOKAN कन्या. त्या याच गोष्टीमुळे आपल्या ज्या रात्रीच्या ट्रेन आहेत ना त्यांना गर्दी खूप होते. आणि या गाड्या बघा अशा खाली जातात. तर हे बघा मित्रांनो, जस्ट आपण पोचलोय चिपळूणला. डावीकडे बघा तुम्ही गाडी उभी आहे आपली, दिवा चिपळूण मेमो. आणि ना आज गाडी लेट झाली, दोन वाजेपर्यंत ती गाडी पोचले. ला काल खूप लवकर पोचलेली. मी विचारलेलं लोको पायलटला तर ते बोलले काल लवकर पोचले, आज लेट झाला आहे. आणि उजवीकडे दिवा पॅसेंजर आहे उभी. आता हिने आपण परत खेडला जाणार आहोत.
या गाडीने आता आपण जाणार आहोत खेडला. हा डी फोर आहे. तर मित्रांनो, अशी आहे ही आपली दिवा टू चिपळूण मेमो. तर खरंच जर गर्दी अवॉइड करायची असेल तर ही गाडी आपल्यासाठी खूप छान आहे आणि बाथरूमची वगैरे मेन म्हणजे सोय आहे या गाडीमध्ये, त्यामुळे आपल्याला त्याचंही टेन्शन नाही, कारण हे लाँग डिस्टन्स आहे ट्रॅव्हल करायला. तर या गणेशोत्सवामध्ये नक्कीच या गाडीचा फायदा घ्या. आणि ही गाडी ड्युअल चालू होती, मागच्या वेळेला सकाळ संध्याकाळ चालू होती, पण आज फक्त या वेळेला फक्त ही सकाळी या टायमाला चालते. सात पंधराला सुटते. मी टाईम टेबल टाकेलच व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.